नमस्कार शेतकरी बंधूंनो, काही शेतकऱ्यांचे आम्हाला कॉल येत आहेत की उगवण पूर्व तणनाशक आम्ही सोयाबीनमध्ये वापरलं आहे आणि परत जर गरज पडली, काम पडलं तर उगवण पश्चात तणनाशक वापरता येईल का? तर मंडळी, उगवण पूर्व तणनाशक आपण अमोनी किंवा स्ट्रॉंग arm किंवा कुठलंही dyclozulam हे जर आपण वापरलं असेल आणि डवरणी जर केली नसेल, आंतरमशागत केली नसेल तर 30 दिवसापर्यंत कुठलंही तण आपल्या शेतात येत नाही आणि तिथे 30 दिवसात एका महिन्यात सोयाबीन झाकून जाते, त्यामुळं नंतर तण यायचा प्रश्नच नाही. पण काही कारणाने समजा डवरणी केली गेली किंवा खालचं बी वरती आलं असेल किंवा त्या शेतात खूप जास्त प्रमाणात तण असेल तर तण उगवून येते नंतर उशिरा, म्हणजे 30 दिवसानंतर उगवून येते. मग अशा वेळेस तणनाशक उगवण पश्चात तिथं मारायचं का नाही हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय. शास्त्रीयदृष्ट्या जर पाहिलं तर एकदा तणनाशक वापरलं तर परत तिथं वापरण्याची गरज पडत नाही किंवा वापरू नये अशी शिफारस आहे. पण जर प्रत्यक्षात तिथे तण जर परत जास्त उगवलं असेल तर आपण 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान फूल लागण्यापूर्वी तिथे उगवण पश्चात तणनाशक वापरू शकतो. मात्र जमिनीत अशा वेळेस खूप चांगला ओलावा असला पाहिजे आणि त्या तणनाशकासोबत Shockup नावाचं संजीवक घेतलं गेलं पाहिजे, म्हणजे पिकाला झटका लागणार नाही. नसता पिकाला झटका लागू शकतो. दोनदा तणनाशक वापरलं तर झटका लागेल, पण ओलावा चांगला असेल आणि Shockup वापरलं तर लागणार नाही. धन्यवाद.